कुंभ राशी 1 ते 31 मार्च या महिन्यात तिसरा चरण सुरू होईल. मोठ्या संकटांचा अंत होईल. मस्तक त्यांचेही झुकणार, अहंकार त्यांचाही तुटणार. तुम्ही फक्त शांत राहा आणि तुमच्या ध्येयाच्या दिशेने पुढे चालत राहा. आज तुम्ही जगासमोर झुकला असाल, पण उद्या संपूर्ण आकाश तुमच्यासमोर झुकलेले असेल. आजच्या या ज्योतिष कार्यक्रमात कुंभ राशीसाठी एक विशेष भविष्यवाणी घेऊन आलो आहे. साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू होणार आहे, कारण 29 मार्च 2025 रोजी शनिदेव तुमच्या राशीतून पुढे जातील. आजच्या या विशेष भागात मार्च 2025चं मासिक राशीफल आपण सांगणार आहोत. नवग्रहांची स्थिती कशी असेल आणि तुमच्या राशीनुसार ग्रह तुमच्यासाठी काय फल देतील, आरोग्य, शिक्षण, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन, नशीब, करिअर, व्यवसाय कसा असेल, साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्याबाबत सविस्तर चर्चा करू. शेवटी मी तुम्हाला काही अचूक उपायसुद्धा सांगणार आहे. कुंभ राशी मार्च 2025 भविष्य. तुमची कुंभ राशी क्रमांक 11 आहे. तुमच्या राशीत कोणते ग्रह आहेत याकडे पाहूयात. शनी तुमच्या पहिल्या भावात आहेत, सूर्य दुसऱ्या भावात आहे, राहू, बुध आणि शुक्र चौथ्या भावात आहे, बृहस्पती पाचव्या भावात आहे आणि मंगळ आठव्या भावात आहे. केतूही आठव्या भावात आहे. आरोग्यविषयक भविष्यवाणी. प्रथम तुमच्या आरोग्याबद्दल बोलूया. शनी तुमच्या पहिल्या भावात आहे तर बुध आणि शुक्र दुसऱ्या भावात आहेत, त्यामुळे आरोग्यासाठी हा महिना खूपच उत्तम असेल. मित्रांनो, हा संपूर्ण मासिक राशीफल आरोग्य, शिक्षण, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन, नशीब, करिअर आणि व्यवसाय यासंबंधी संपूर्ण माहिती देईल. पूर्ण भविष्यवाणी ऐकण्यासाठी व्हिडिओ बघत राहा. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना अत्यंत उत्तम दिसत आहे, कारण तुमच्या तिन्ही त्रिकोणांचे स्वामी चांगल्या स्थानी विराजमान आहेत. गुरुही केंद्रात आहे, त्यामुळे चिंता करण्यासारखे काही नाही. मात्र तुमच्या फर्स्ट हाऊसमध्ये सूर्य असल्याने थोडीशी समस्या उद्भवू शकते. सूर्य आणि शनी फर्स्ट हाऊसमध्ये आहेत आणि हे दोघेही एकमेकांचे शत्रू आहेत, त्यामुळे तुम्हाला मानसिक तणाव जाणवू शकतो. डोकं गरम होण्याची शक्यता आहे, पेशन्स कमी होऊ शकतो आणि त्यामुळे फ्रस्ट्रेशन जाणवू शकतं. याचा प्रभाव विशेषतः 15 मार्चपर्यंत राहील. या काळात तुम्हाला डोकेदुखी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. बाकीच्या दृष्टीने आरोग्य उत्तम राहील. शिक्षणाच्या बाबतीत हा महिना विद्यार्थ्यांसाठी खूप सकारात्मक दिसत आहे. पंचम भाव हा शिक्षणाचा असतो आणि त्यामध्ये मंगळ विराजमान आहे. तसेच पंचम भाव स्वामी बुध हा तुमच्या दुसऱ्या भावात आहे. बुधही योग्य स्थितीत आहे आणि नीचभंग राजयोगात आहे. मंगळ 10व्या आणि तिसऱ्या घरातून येत असल्याने तुम्हाला खूप ऊर्जा मिळेल आणि त्यामुळे तुमचे निर्णयही खूप स्ट्रॉंग असतील. या महिन्यात तुम्हाला अचानक काही योजना सुचू शकतात. तुम्ही कोणत्या तरी परीक्षेची तयारी करण्याचा विचार करू शकता किंवा शिक्षणात काही महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता.
संपूर्ण महिना तुमच्यासाठी खूप ऊर्जा देणारा असेल. विशेषतः अभ्यासाच्या बाबतीत मंगल तिसऱ्या घराचा स्वामी असून पंचम भावात असल्यामुळे हा महिना तुमच्यासाठी अत्यंत फलदायी राहील. तुम्ही तुमच्या शिक्षणासंबंधी कोणताही मोठा निर्णय घेऊ शकता. तुमच्या ध्येयावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. जर परीक्षा असेल तर ती नक्कीच चांगली जाईल. विद्यार्थी या महिन्यात मोठे यश मिळवू शकतात. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि पूर्ण ताकदीने पुढे चला. प्रेम संबंधाच्या बाबतीतही पंचम भाव महत्त्वाचा असतो. याच भावात मंगल, बुध आणि शुक्र एकत्र आहेत. त्यामुळे तुमच्या प्रेमसंबंधामध्ये उत्कंठा आणि ऊर्जा असेल. तुम्ही पूर्ण प्रयत्न कराल की समोरचा व्यक्ती तुमच्या प्रेमात पूर्णपणे गुंतून राहावा, कारण शुक्र आणि बुध दुसऱ्या भावात आहेत आणि दुसरा भाव हा आपल्या वाणी आणि संवादाचा असतो. यामुळे तुमची बोलण्याची शैली खूप प्रभावी आणि आकर्षक असेल. राहूही तिथेच आहे, त्यामुळे तुम्हाला कधी काय आणि कसे बोलायचे हे नीट समजेल. तुमच्या शब्दांमध्ये असा प्रभाव असेल की समोरची व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. मात्र शनी आणि बुध यांचा 12वा संबंध असल्यामुळे काही दिवस असे असतील जिथे गैरसमजही वाढू शकतात. विशेषतः 5 मार्च ते 18 मार्च या कालावधीत तुम्हाला जास्त सावध राहण्याची गरज आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठे वाद होऊ शकतात, त्यामुळे संवाद साधताना काळजी घ्या आणि अनावश्यक वाद टाळा. बाकीच्या बाबतीत पाहता तुमची बोलण्याची शैली उत्तम असेल आणि प्रेमसंबंध सुरळीत राहतील. जरी काही गैरसमज झाले तरीही तुमच्या प्रभावी संवादामुळे तुम्ही समोरच्या व्यक्तीला पटवून द्याल. जर तुमच्या आणि तुमच्या पार्टनरमध्ये संवाद बंद झाला असेल तर हा महिना त्यात सुधारणा घडवू शकतो. तुमच्या नात्यात पुन्हा संवाद सुरू होऊ शकतो आणि नवीन सुरुवात होण्याची शक्यता आहे. आता जाणून घेऊयात वैवाहिक जीवनाबद्दल. सप्तम भाव हा वैवाहिक जीवनाचा असतो आणि सप्तम भावात स्वामी सूर्य आहे. सूर्य तुमच्या पहिल्या भावात असून शनी सोबत आहे. यामुळे तर तुमच्या वैवाहिक जीवनात स्थिरता असेल, पण काही गोष्टींवर जास्त लक्ष द्यावे लागेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी एक विशेष गोष्ट म्हणजे सप्तम भावाचा स्वामी सूर्य आणि पहिल्या भावाचा स्वामी शनी यांचा संबंध पिता पुत्राचा आहे. सूर्य हे नवग्रहांचा राजा आहे, तर शनी हे असा ग्रह आहे जे अधिक वेळाने परिवर्तन करतात. म्हणूनच तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या स्वभावात मोठा फरक दिसू शकतो. तुम्ही जिद्दी असू शकता आणि तुमचा जोडीदार अत्यंत तापट आणि रागीट असू शकतो. तुमच्या नात्यात एक जण सिंहासारखा आणि दुसरा वाघासारखा वाटतो. या व्यक्तिमत्वातील टोकाच्या फरकामुळे कधीकधी तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे एकमेकांशी समजूतदारपणाने वागा आणि संवादातून समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, कृपया कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या नात्यात एक जण जिद्दी आणि दुसरा रागीट आहे का?
सप्तम भावात स्वामी सूर्य असल्यामुळे कुंभ राशीच्या लोकांच्या वैवाहिक जीवनात नेहमीच एक ठराविक संघर्ष दिसत असतो. तुम्ही नात्यात संतुलन ठेवण्याची जबाबदारी घ्यावी लागेल. सूर्य हा नवग्रहांचा राजा आहे, पण कुंभ राशीचे स्वामी शनीमुळे तुम्हाला सहजपणे गोष्टींवर नियंत्रण ठेवता येत नाही, कारण शनी हा एक जिद्दी ग्रह आहे आणि तुमच्या राशीचा स्वभाव देखील तसाच आहे. तुम्ही एकदा एखादी गोष्ट ठरवली की मग मागे हटत नाहीत. आणि दुसरीकडे तुमचा लाईफ पार्टनर सूर्याच्या प्रभावाखाली असल्याने तोही डॉमिनेटिंग स्वभावाचा असू शकतो. म्हणजेच तुम्ही दोघेही हट्टी आहात आणि दोघांमध्ये आपले वर्चस्व गाजवण्याची प्रवृत्ती आहे. हा स्वभाव तुमच्या वैवाहिक जीवनावर परिणाम करू शकतो. पण या महिन्यात मात्र परिस्थिती चांगली राहील, कारण सूर्य आणि शनी एकत्र असल्याने नात्यात समतोल राहण्याची शक्यता आहे. तुम्ही एकत्र कुठे फिरायला जाण्याची किंवा काही नवीन गोष्टी खरेदी करण्याची शक्यता आहे. हा महिना तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद आणि स्थिरता निर्माण करू शकतो. आता जाणून घेऊया भाग्य, करिअर आणि व्यवसायाबद्दल. कुंभ राशीसाठी हा महिना भाग्यासाठी अत्यंत शुभ आहे. भाग्याचा स्वामी शुक्र हा दुसऱ्या भावात उच्च स्थितीत आहे आणि करिअरचा स्वामी मंगल देखील चांगल्या स्थानी आहे. तुमच्या भाग्याची साथ या महिन्यात सातव्या आसमानावर असेल. जर तुम्ही कोणत्याही नवीन कामाची योजना करत असाल आणि व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नोकरीत बदल करण्याचा विचार करत असाल किंवा कोणत्याही मोठ्या निर्णयाच्या प्रतीक्षेत असाल तर हा महिना तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. शुभ कार्य, मंगलिक कार्य किंवा नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी हा महिना सर्वोत्तम आहे. तुमच्या आयुष्यात काही मोठ्या संधी येऊ शकतात, त्यामुळे त्याचा योग्य उपयोग करा. मी तुम्हाला एवढंच सांगेल की स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हा महिना तुम्हाला खूप मोठे यश मिळवून देऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्ही काही नवीन योजना आखत असाल किंवा मोठा निर्णय घ्यायचा विचार करत असाल तर हा महिना तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. कुंभ राशीसाठी संपूर्ण महिना भाग्याला साथ देणारा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शनी आता तुमच्या राशीतून बाहेर पडणार आहे. शनी 29 मार्च 2025ला कुंभ राशीतून बाहेर जाईल. गेले 2.5 वर्ष तुम्हाला मानसिक तणाव, चिंता आणि अस्थिरता जाणवत होती. तुमच्या मनात नकारात्मकता होती, घरगुती तणाव वाढला होता आणि आईच्या तब्येतीवरही परिणाम झाला असेल. याचे कारण चंद्र आणि शनीचा एकत्र प्रभाव होता. चंद्र हा मनाचा कारकग्रह आहे आणि शनीमुळे तुम्हाला मानसिक तणाव जाणवत होता. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना या काळात मोठ्या मानसिक आव्हानांना सामोरे जावे लागेल. आता शनीच्या बाहेर पडण्याने या सर्व तणावांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या कुटुंबात सुधारणा दिसेल, करिअरमध्ये अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनात स्थिरता आणि आत्मविश्वास येईल. साडेसातीच्या तिसऱ्या चरणात काही गोष्टींवर लक्ष द्यावं लागेल. वाणीवर नियंत्रण ठेवायला हवं, तडजोडीचं धोरण ठेवावं लागेल आणि उगाच कोणत्याही वादात पडणं टाळायला हवं.
घरगुती तणावापासून शक्य तितके दूर राहिल्यास शांतता राहील. करिअरच्या दृष्टीने हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. दशम भाव म्हणजेच दहावं घर करिअरचा स्वामी आहे आणि त्याचा स्वामी मंगळ आहे. मंगळ अत्यंत शक्तिशाली स्थितीत आहे, त्यामुळे करिअरमध्ये मोठी प्रगती होण्याची संधी आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये करिअरमध्ये अनेक अडथळे आले असतील, पण आता परिस्थिती सुधारण्यास सुरुवात होईल. नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. व्यवसाय करत असाल तर विस्ताराची संधी मिळू शकते आणि नोकरीत असाल तर पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. मेहनतीला योग्य फळ मिळण्याचा हा काळ असेल, त्यामुळे संधीचे सोने करा आणि पुढे वाटचाल करा. मंगळ तुमच्या पंचम भावात आहे आणि अत्यंत उत्तम स्थितीत आहे. मिथुन राशीत असल्याने त्रिकोणात मंगळाची स्थिती मजबूत आहे आणि 11व्या भावात त्याची दृष्टी आहे, त्यामुळे हा महिना प्रमोशनसाठी अनुकूल दिसत आहे. करिअरमध्ये प्रगतीचे संकेत मिळाले आहेत, कारण मंगळ त्रिकोणात असून कोणताही बदल होत नाही. दहाव्या घराचा स्वामी मंगळ पंचम भावात असल्याने तुम्ही आत्मविश्वासाने आणि शांतपणे काम कराल. गेल्या काही काळात ज्या राजकीय खेळांमध्ये तुम्ही अडकलेले होतात किंवा ज्या प्रतिस्पर्धा तुम्हाला त्रास देत होते त्यातून तुम्हाला या महिन्यात सुटका मिळेल. करिअरमधील तणाव दूर होईल आणि परिस्थिती सुधारेल. कामात नवीन ऊर्जा आणि ताजेतवानेपणा जाणवेल. तुमच्या करिअरच्या दृष्टीने हा महिना खूप चांगला आहे आणि जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. बिझनेसच्या बाबतीत बोलायचे झाल्यास सप्तम भावात स्वामी सूर्य प्रथम भावात आहे आणि दुसऱ्या भावात बुध आहे, त्यामुळे हा महिना व्यवसायासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. उत्पन्नात वाढ होईल आणि तुम्ही आपल्या व्यवसायात नवीन काहीतरी जोडण्याचा विचार करू शकता. तुम्ही जर नवीन योजना आखल्या किंवा काहीतरी नवीन सुरू करण्याचे ठरवले तर त्यात तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. शनीच्या प्रभावाला संतुलित करण्यासाठी काही उपाय केल्यास हा काळ आणखीनच शुभ होईल. त्यामुळे तुम्ही दररोज ओम प्राम प्रीम प्रौम सम शनिश्चराय नमः हा शनी बीज मंत्र 108 वेळा जपावा. याशिवाय शुक्राचा प्रभाव चांगला राहावा यासाठी ओम द्राम द्रीम द्रौम सम शुक्राय नमः हा मंत्रही 108 वेळा म्हणावा. रोज हनुमान चालिसाचे पठण करावे आणि सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य दिल्यास अधिक लाभ होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.